राजेश घेऊन झाला राजेश काम फुटला ना, खूप अशा हात ते दुखायला लागलेत. तेव्हा मित्रांनो पुढे पूर्ण कष्ट करणं लागतं वा टायमाला आणि कडी कडीची सरकी पण मोडून जाते. टायर पा कसं होते, पाळी लागते एकदम व्यवस्थित. तर मित्रांनो आम्ही आज एक सेकंड हँड ट्रॅक्टर घेतलं वावरात हाणण्यासाठी. आपल्या सीताफळाच्या बागामध्ये सरकीमध्ये पाळी रुटर ते सगळं चालतं. तर हे ट्रॅक्टर हाणून इतकी मजा येईल, पण हाताचे सगळं वाट लागली. हे पण ट्रॅक्टर आपला राजेश घेऊन झाला राजेश. हे बघा मित्रांनो, मित्रांनो याला पाळी लागलेली बघा. तेव्हा त्याचं पिकअप हाण्या दाखवत ना. ए दमन दमन पुढे येऊ दे, पुढं पुढे येऊ दे. तर मित्रांनो हे भुसभुशीत रानामधून जात नाही, वरती चढत नाही, तर त्याला तुम्हाला दाखवतो पाठीमागून. थांब थांब थांबा, हो दे, रेस दे, बंद पडन. हा मित्रांनो आलं राजेशला थोडं मजा येईल. राजेश सोडून नको देऊ मित्र, राजेश मध्ये सोडून देऊ का? सोडून द्यायला लय अवघड होईल. ए मला एक फोटो काढू दे. तर मित्रांनो तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया दुसऱ्या व्हिडिओ, जाऊया शेतात, पाहूया राजेशला जमतंय का नाही. तर चला मित्रांनो आपण आलो दादा आपल्या शेताजवळ जवळ आणि राजेशचा एकदा चेहरा पा. राजेश राजेशचा चेहरा पा कसा सुकून गेला, कसा झाला राजेश. मित्रांनो याचे टायर बघा कशी उंच, किती ताकद असेल, किती वजन आहे त्याचं. हे बघ तिकडे आपलं वावर आलं, टावर आलं, त्याच्या धानाची त्याच्या खालच्यात त्याच्या खालच्यात. तर जाऊया वावरात पाहूया, चला. तर मित्रांनो हे पहा इथे कसे दगड वगैरे होते आणि खालीवर याच्यामध्ये रासलं का हे पलटायला पण येते मित्रांनो. हे चालवायला खूपच जरा अवघड वाटायला लागला आम्हाला, पण नेलो होतो आम्ही. हे पहा आम्ही तितक्या लांबूनच आलोत की आम्हाला घाम फुटला आहे थोडंफार. दोनशे तीन दोनशे मीटरच लांबवरती आलो तर आम्हाला इतका घाम फुटला ना, खूप अशा हात ते दुखायला लागलेत. तेव्हा मित्रांनो पुढे पूर्ण बॉडीच पा कशी हे होती सगळं. राजेश पा किती हालचाल करतोय, सगळं कमरापर्यंत त्याने माणूस हालतोय. ते व्हिडिओ याच्यामध्ये दाखवतात का हे असं आहे तसं आहे, काहीच नाही. रिअल लाईफ मध्ये मायचा भोक वाजतोय. हे पहा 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 एका साईडला कसं ओढतंय मित्रांनो. पण पाळी वगैरे एकदम व्यवस्थित लागते. याला आपलं शेत याच्यात हाणायची आपल्याला पाळी. तर चाललो तर आपण पुढून जाऊया, चला जाऊया शेतात. शेतात गेलो की तुम्हाला दाखवतो परत. व्हिडिओ आवडत व्हिडिओ लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. राजेश कर सुरू. हे पहा मित्रांनो, आता पहा कसं होतंय. थोडा रेस दे, कला सोड सगळं, थोडा रेस दे, बंद पडन. रेस पहा मित्रांनो किती पाहिजे. टायर पहा कसं होते, पाळी लागते एकदम व्यवस्थित, त्याचा काय विषय नाही. ए आणि हे कर ना थोडं, बसते बसते थोडं पलीकडून आण सरकी नाही तिकडं, थोडा रेस दी बंद पडन ती सरकी निघते मित्रांनो थोडीफार थोडीफार. म्हणजे नवीन माणसाने जरा हेच करायला पाहिजे. हे पाहिजे सरकी. हे पहा झाड हे मित्रांनो, नवीन माणसांनी थोडंफार अवघडच आहे पा सरकी पा, म्हणजे वळवायला थोडं अवघड जाते, बाकी काय नाही. थोडं वळवायला अवघड जाते, बाकी काय एकदम ओके मध्ये ते. वळवायला थोडं जड पण आहे, बसून पाहिजे होते त्याला. एक बारका जे आहे का ते यातून लय भारी, याने सगळे हात वगैरे दुखतात. हे पा सरकी कशी निघते, बेकार बेकार. रान लय एकदम व्यवस्थित होते. पा किती लागते खाली पाहिजे. हे पा आहे इथूनच घे तिकडे, हा इथून तिकडे घे. व्हिडिओ आवडत व्हिडिओ लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आम्ही घेतो लवकर लवकर एवढं फास्ट आणू. तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. चला.